Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
खरं तर शिक्षक हा विद्यार्थ्यांना ज्ञानाचे व स्वच्छतेचे तसेच व्यसनमुक्तीचे धडे देऊन घडवत असतो. परंतु कळवण तालुक्यातील कनाशी आश्रम शाळेत एक खळबळजनक व्हिडिओ पालकांनी समोर आणलाय. त्या व्हिडिओत एक शिक्षक अथवा कर्मचारी कर्माला कार्यालयात बसून बिनधास्त व मनमोकळेपणाने तंबाखू मळताना दिसतोय. तसेच शालेय आवारात व प्रवेशद्वारावर काही ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य व खिडक्यांची नासधूस झालेली पाहायला मिळते. म्हणून या प्रकरणी कर्मचाऱ्यांवर शाळेच्या मुख्याध्यापकांचं नियंत्रण का नाही? तसेच या शाळेतील शिक्षक कर्मचारी शाळेतील विद्यार्थ्यांना बाहेर गुटखा तंबाखू घेण्यासाठी पाठवत असल्याचं विद्यार्थ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय. खरं तर कनाशी आश्रम शाळा म्हणजे कळवण प्रकल्पातील नावलौकिक मिळवलेली शाळा असं संबोधले जाते. शाळेच्या प्रवेशद्वारावरच धूम्रपान निषेध आणि धूम्रपान केल्यास दोनशे रुपये दंडाची तरतूद असे फलक लावलेले दिसतात. मग या आदेशाचा व्हिडिओ दिसणाऱ्या शिक्षक अथवा कर्मचाऱ्याला विसर पडला असेल का? तसेच या विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर अजून एक फलक दिसतो, तो म्हणजे प्रकल्प अधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रसार माध्यमांना शालेय आवारात येण्यास सक्त मनाई आहे असा आदेश का? म्हणजेच या विद्यालयात व्हिडिओ दिसल्याप्रमाणे प्रकार करण्यासाठी किंवा अजून काही गैरप्रकार शालेय कर्मचारी यांच्याकडून होत असतील तर ते बाहेर येऊ नयेत म्हणूनच प्रसार माध्यमांना प्रवेशबंदीचे आदेश केले गेले आहेत का, असा गहन प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो आणि समाजात होत असलेले गैरप्रकार उघड करून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. पत्रकारांच्या बाबतीत माननीय न्यायालयाने देखील पत्रकारांना सूत्र न विचारता त्यांचं काम करू द्या असं आदेशित केलंय. परंतु या कनाशी आश्रमशाळेतील या धक्कादायक व्हिडिओने आणि बाहेर लिहिलेल्या आदेशाने प्रकल्प कार्यालयाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणून कळवण प्रकल्पातील प्रकल्प अधिकाऱ्यांनी असा अजब फतवा का काढला असेल याबाबत शंका उपस्थित होते. एकूणच या तंबाखू प्रकरणावर आणि प्रसार माध्यमांना केलेल्या बंदी आदेशाच्या प्रकरणी कळवण प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra Kranti News आदिवासी विकास आयुक्त नाशिक यांना या प्रकरणी खुलासा करणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.